नमस्कार, मी सौ अंजली आशा महादेव यादव, जिल्हा परिषद प्रशाला इटकूर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. वाचनालय विभागातर्फे मराठीभाषा गौरव दिनानिमित्त एक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि तो उपक्रम म्हणजे मी वाचलेलं पुस्तक याबद्दल व्हिडिओ तयार करायचा. तर हा उपक्रम हाती घेण्याचं कारण म्हणजे विद्यार्थी अनेक पुस्तकं वाचत आहेत, पण त्यांना अजूनही नवीन नवीन पुस्तकांची माहिती व्हावी, ज्ञानाचं भांडार त्यांच्यासमोर खुलं व्हावं यासाठी हा उपक्रम आहे. आणि यामध्ये विद्यार्थी, पालक किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये राहणारे वाचक लोक, ज्यांना वाचनाची आवड आहे, ज्यांनी नवनवीन वेगवेगळी पुस्तकं वाचलेली आहेत, ती विद्यार्थ्यांना माहीत व्हावीत यासाठी हा उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये मी व्हिडिओ अपलोड करून ते व्हिडिओ विद्यार्थ्यांना दाखवते. तर या उपक्रमामध्ये जो माझा उद्देश आहे तो नक्की पूर्ण होणार अशी मला खात्री आहे. तर मी सुद्धा आज या व्हिडिओच्या माध्यमातून एका पुस्तकाबद्दल तुम्हाला सांगणार आहे. ते पुस्तक अलीकडंच मी माझ्या वाचनात आलं आणि खूप सुंदर पुस्तक आहे. ते म्हणजे the alchemist. हे पुस्तक जे आहे ते ब्राझीलमधील लेखक पावलो कोयले यांचं आहे आणि त्याचा अनुवाद केला आहे डॉक्टर सुचेता नांदापूरकर फडके यांनी. तर हे जे लेखक आहेत ते जगातील प्रतिभाशाली किंवा प्रभावशाली लेखकापैकी ते एक आहेत आणि या पुस्तकाच्या जवळजवळ 8.5 करोड प्रती विकल्या गेलेल्या आहेत किंवा झालेल्या आहेत. तर या पुस्तकाची कथा एकदम साधी आहे आणि सुंदर आहे, जी आपल्याला खिळवून ठेवते शेवटपर्यंत आणि शेवटी आपल्यालासुद्धा आपल्या अंतरंगाचा ठाव घेता येतो असं लेखन या लेखकाचं आहे. तर या पुस्तकामध्ये सँटियागो नावाचा एक मेंढपाळ असतो आणि त्याला एक खजिन्याबद्दल माहिती होतं की इजिप्तच्या पिरॅमिडजवळ एक खजिना आहे आणि त्याच्या शोधात तो निघतो आणि त्याच्या स्पेनमधील त्याच्या निवासस्थानापासून किंवा त्याच्या जन्मभूमीपासून तो इजिप्तपर्यंतचा जो प्रवास करतो, ती प्रवासाची जी रेषा आहे किंवा प्रवासाचा जो त्याचा विचार आहे किंवा रस्त्याने चालतानाचा त्याचा जो विचार आहे किंवा त्याचे अनेक अडथळे आहेत, त्याला भेटलेली माणसं आहेत, या सगळ्याचा जो लेखकाने केलेला विचार आहे ते पुस्तक, तो विचार म्हणजेच हे पुस्तक आहे the alchemist. तर या पुस्तकामध्ये तो जेव्हा इजिप्तकडे जातो किंवा तो पिरॅमिडकडे जातो, तसं हळूहळू त्याला रस्त्यामध्ये एक जिप्सी स्त्री भेटते किंवा स्वतःला राजा म्हणून घेणारा एक म्हातारा भेटतो किंवा एक जादूगार भेटतो आणि प्रत्येकजण त्या तरुणाला त्याला तिकडे जायचं आहे किंवा त्या खजिन्याकडे जायचं आहे, ती दिशा दाखवतो. तेव्हा तो खजिना नेमका आहे हे काय आहे, तो खजिना म्हणजे नेमकं काय आहे की पैसा आहे किंवा संपत्ती आहे किंवा दागदागिने आहेत, हे कोणालाही काही माहिती नसतं. फक्त ते खजिना आहे या दृष्टीने तो चालत असतो आणि वाटेत येणाऱ्या अडथळ्यावर तो तरुण यशस्वीपणे मात करील की नाही हे सुद्धा कोणालाही सांगता येत नाही. पण तो जेव्हा जेव्हा जसं जसं तो इजिप्तच्या दिशेने निघतो किंवा त्या वाळवंटाकडे चालू लागतो तेव्हा तेव्हा त्याच्या अंतरंगामध्ये किंवा अंतरामध्ये हळूहळू विचारामध्ये बदल व्हायला लागतो आणि त्याला जसं जवळ जाईल तसं कळतं की हा खजिना म्हणजे आपलं अंतरंग आहे किंवा आपलं मन आहे आणि आपण आपल्या मनाचा विचार आधी केला पाहिजे. सुख हे कुठं भौतिक वस्तूमध्ये नसतं, तर सुख हे आपल्या अंतरंगात असतं. आणि मग अंतराचा विचार करणारा किंवा आपल्या आतला आवाज ऐकणं हे किती महत्त्वाचं असतं हे शेवटी आपल्याला त्या खजिनापर्यंत म्हणजे त्या आतल्या आवाजापर्यंत हे लेखक नेऊन पोचवतात. अशी एक ही सुंदर अशी कथा आहे. वाचताना मला हे असं वाटलं होतं की काहीतरी खजिना मिळणार आहे त्याला, तर तो ते वाचन करताना मला सुद्धा असं लक्षात आलं की आपण सुद्धा खूप भौतिक सुखाच्या मागे धावतो, अनुत्तरित प्रश्नाला म्हणजे असं डोकं फोडून विचार करून ते उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो. पण याच्यामध्ये असं या पुस्तकामध्ये असं लेखकाने असं म्हटलंय की काही काही प्रश्न खूप त्या प्रश्नाच्या मागं धावायचं नसतं. आपण जे उदाहरण ऐकतो हरणाचं की कस्तुरी त्याच्या आत असते आणि त्या सुगंधासाठी तो उर फुटेपर्यंत धावत असतो. तर ते थोडक्यात तीच संकल्पना आहे ही की आपण भौतिक सुखाच्या मागं आयुष्यभर धावतो आणि आपला आतलं सुख मिळवायचं विसरूनच जातो. तर शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला असं उर्मीनं जगता आलं पाहिजे किंवा आनंदानं जगता आलं पाहिजे आणि आपल्या मनाचं ऐकून किंवा आपला आतला आवाज ऐकून अगदी स्थिर शांत असं जगण्याचा अनुभव घेतला पाहिजे थोडक्यात. असं हे सुंदर असं पुस्तक आहे the alchemist. आणि आपणही आपण हे पुस्तक मिळून वाचावं आणि आपल्याला हे नक्की आवडेल अशी याची मला खात्री आहे. धन्यवाद.